नमस्कार, राम राम, रामकृष्ण हरी. मी उत्तम काका शितोळे, IMC Crown Ambassador, Maharashtra, जन्मभूमी बीड, कर्मभूमी धाराशिव जिल्हा घारगाव आणि काही वर्ष मुलांच्या शिक्षणासाठी लातूर या ठिकाणी आणि आज याच महिन्यामध्ये मी मुलांचे शिक्षण व IMC परिवारातील सेंटर पॉईंट आणि महाराष्ट्रातील पुणे म्हणजे विद्येचं माहेरघर म्हटलं जातं आणि या ठिकाणावर महाराष्ट्रभर अगदी प्रवास करण्यासाठी सोयीचे व्हावे या माध्यमातून मी पुणे या ठिकाणी आज फ्लॅट घेऊन स्थलांतर केले आहे. तर या ठिकाणी हा पुणे या ठिकाणचा माझा फ्लॅट. तर या ठिकाणी आज या ठिकाणी ही लिफ्ट आहे. सेकंड फ्लोअरवर या ठिकाणी मी स्थलांतर केले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सेकंड फ्लोअरवर 205 नंबर रावे त्या ठिकाणी welcome सर्वांचे. हा व्हिडिओ पाहणाऱ्या माझ्या सर्व असोसिएट बंधू आणि भगिनींचे. तर या ठिकाणी हे स्थलांतर मी मुलांचे शिक्षण व IMC परिवारातील सर्व असोसिएटची व्यवस्था होण्यासाठी या ठिकाणी हा आहे माझा पूर्ण हॉल आहे. 900 स्क्वेअर फूटमध्ये घेतलेला फ्लॅट आहे. तर या ठिकाणी हे मुलांचे कॅम्प्युटर, त्याचबरोबर या ठिकाणी आज मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे, या हायवेच्या अगदी हाकेच्या अंतरावरच या ठिकाणी हा फ्लॅट आहे. या ठिकाणी आपली तुलसी माता, हे आपल्या गावाकडूनच या ठिकाणी आम्ही आणलेली आहे. आणि तुळशी मातेची सेवा, कारण आज ज्या IMC कंपनीचं आपण काम करतो त्या IMC कंपनीचा तुलसी ड्रॉप म्हणजे एकदम जगातला टॉपचा प्रोडक्ट आहे. आणि या माध्यमातून अटॅक आणि कॅन्सर मुक्त भारत अभियान, त्याचबरोबर ही जनजागृती, हे मिशन विषमुक्त शेती आणि रोगमुक्त कुटुंब या माध्यमातून आज हे कार्य पुणे सिटीतून अगदी जोमाने या ठिकाणी याची सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण प्रत्येकजण भगवान परमात्माला मानतो, त्या माध्यमातून या ठिकाणी ज्ञानमूर्ती सरस्वती माता, काय महाराष्ट्राचं कुलदैवत आई कुलस्वामिनी तुळजाभवानी, त्याचबरोबर या ठिकाणी लक्ष्मीनारायण आणि पूर्ण माझे कुलदैवत आणि सर्वच या ठिकाणी याचा हा फोटो, या ठिकाणी हे माझं देवघर, हा पूर्ण हॉल आहे. आणि त्याचबरोबर आतमध्ये हॉल लगतच या ठिकाणी एक किचन आहे आणि किचनमध्ये आपल्या घरात सकाळपासून संध्याकाळपर्यंत वापरण्याचे प्रोडक्ट, सकाळी उठल्याबरोबर टूथब्रश, पेस्ट, शॅम्पू, साबण, चाहे देवाला लावण्याची श्री तुलसी अगरबत्ती IMC कंपनीची किंवा भाजीला वापरण्याचं आपलं तेल आणि त्याचबरोबर हेल्थ रिलेटिव्ह प्रोडक्ट हे तुलसी ॲलोडायजेस, जे की आज आपण MD doctor म्हणून सर्वत्र याचा प्रचार प्रसार करत आहोत. या ठिकाणी आज माझी अर्धांगिनी पूजा उत्तम शितोळे ही सुद्धा माझ्याबरोबर या ठिकाणी पुणे या ठिकाणी आम्ही सर्वचजण कुटुंब स्थलांतर झालेलो आहोत. या ठिकाणी IMC कंपनीचं पाणी फिल्टर, कारण हे पाणी फिल्टर जवळजवळ 5 वर्ष झालं मी घेतलेलं आहे. आणखी प्रॉब्लेम ह्याचा कसलाही आलेला नाही 5 वर्षामध्ये, कारण अन्न, पाणी, हवा तिन्ही गोष्टी दूषित झाल्यामुळं या ठिकाणी पाणी हे शुद्ध असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी एक वॉशरूम या ठिकाणी दिलेली आहे आणि किचन लगतच या ठिकाणी मुलांची स्टडी रूम या ठिकाणी आहे. या ठिकाणी आमचे लाडके चिरंजीव प्रेमराजे व्यंकटेश उत्तम शितोळे हे त्यांचा अभ्यास स्टडी करत आहे त्या ठिकाणी. हे या ठिकाणी मुलीचा स्टडीचा माझा कॉट, लॅपटॉप. या ठिकाणी अशी ही स्टडी रूम आहे मुलांची. आणि स्टडी रूमला लगटच या ठिकाणी हे आहे आमचं बेड. अतिशय सुंदर असं बेड आहे. आणि या ठिकाणी या बेड लगतच या ठिकाणी आणखी एक वॉशरूम या ठिकाणी आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी टुरिस्ट बॅग IMC कंपनीची. आणि निरोगी लोकांनाच नाही पण स्वतःसुद्धा राहणं गरजेचं आहे. आणि या माध्यमातून स्पिरुलिना टॅबलेट असेल, कॅल्शियमची ॲलोकॅल्डी असेल, पुन्हा हेल्थ रिलेटिव्ह किडाजिडी असेल, फॅट आवे असेल, अशा टॅबलेट आहे. आणि याच ठिकाणी हा हा पुणे मुंबई नॅशनल हायवे आहे. तर हा व्हिडिओ काढण्याच्या पाठीमागचा उद्देश आज पुणे जिल्ह्यातील जे काही माझ्या IMC परिवारामधले असोसिएट आहेत, तर या ठिकाणी आज ही अभियान, या अभियानाअंतर्गत भारतभर चालत असणारं हे अभियान गव्हर्मेंट गाईडलाईन्स अंडर IMC कंपनीचं हे जे मिशन आहे विषमुक्त शेती आणि रोगमुक्त कुटुंब, या माध्यमातून पुणे जिल्ह्यामधून अगदी जोमाने सुरुवात या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आज 6 वर्ष झाले. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी, परंतु पुणे जिल्हा हा शिक्षणाचं माहेरघर आणि विद्येचं माहेरघर म्हटलं जातं. अनेक क्रांतिकारक, छत्रपती शिवाजीराजे सारखे वीर महापुरुष या पुण्याच्या पवित्र अशा मातीतून घडून गेलेले आहेत. या माध्यमातून पुणे जिल्ह्यातील सिम्बॉसिस कॉलेज आणि याच कॉलेजला सर्वात स्टँडर्ड आणि शिक्षणासाठी अतिशय चांगलं आणि एक नामांकित असं सिम्बायोसिस युनिव्हर्सिटी, या युनिव्हर्सिटीमध्ये मुलांचं शिक्षण आणि याच ठिकाणाहून IMC कंपनीतील पुणे जिल्ह्यातील काही तालुके जसं की हवेली, खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर, दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर, वेल्हे, मुळशी आणि मावळ अशा या तालुक्यात तर परिपूर्ण या ठिकाणी आम्ही हे मिशन राबवणारच आहोत, जे की विषमुक्त शेती आणि रोगमुक्त कुटुंब या माध्यमातून लोकांना आरोग्य मिळावं आणि सेंद्रिय पद्धतीनं शेती करून उत्पन्नात भरघोस वाढ व्हावी या माध्यमातून. आणि त्याचबरोबर या ठिकाणी काही सोलापूर जवळ असल्यामुळं त्या सोलापूरमधील पण काही तालुके जी या ठिकाणी घेतलेली ते आम्ही उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मंगळवेढा, पंढरपूर, सांगोला, माळशिरस, मोहोळ, माढा आणि करमाळा. आणि हे त्याचबरोबर या ठिकाणी महाराष्ट्रातील असे काही जिल्हे, असे काही ठिकाणे आहेत. तर या ठिकाणी पुण्याच्या सेंटर पॉईंटहून आपल्याला सर्वत्र प्रवास करण्यासाठी आणि त्या ठिकाणचे जे असोसिएट आहेत त्यांना सर्व्हिस देण्यासाठी, त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी, त्यांना माझ्यापर्यंत येण्यासाठी पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्याचबरोबर पुणे विभागातील पुणे, सोलापूर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर, तसेच नाशिक विभाग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर आणि त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरमधील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर व धाराशिव आणि अमरावती विभागातील अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा आणि नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर अशा सर्वच जिल्ह्यापर्यंत, सर्वच तालुक्यापर्यंत आपल्याला कसं पोहोचता येईल याचं एक माध्यम मी पुणे या ठिकाणी हेड ऑफिस करून या ठिकाणाहून सर्व आखलं आहे. आणि या माध्यमातून जे विश्वास भरोसा ठेवून आज आपल्या आयुष्याची प्रगती, कुटुंब निरोगी, विषमुक्त शेती करून भरघोस उत्पन्न काढण्यासाठी जे जे शेतकरी बांधव काय जे जे असोसिएट विश्वास ठेवून या गोष्टी करत आहेत, येत आहेत, कारण याच्यासारखं माध्यम आज जगामध्ये पैसे कमवणे असेल किंवा निरोगी राहण्यासाठी किंवा लोकांचा आशीर्वाद, मान सन्मान किंवा लाईफस्टाईल आज चांगल्या पद्धतीनं जगणे हे कुठल्याच क्रायटेरियामध्ये, कुठल्याच सिस्टममध्ये आपल्याला मिळणार नाही. आणि या माध्यमातून या पुणे जिल्ह्यामध्ये पिंपरी चिंचवड रावेत या ठिकाणी स्थलांतर केले आहे आणि नक्कीच याचा फायदा माझ्या सर्व IMC परिवारातील असोसिएट यांना 100% होणार आहे, एवढं सांगू इच्छितो. हा व्हिडिओ ज्यांनी पाहिला त्याबद्दल त्या सर्वांचे धन्यवाद. पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल, आपल्याला छान वाटला असेल, आवडला असेल तर नक्की याला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचं बटन दाबून या ठिकाणी मी आज आपल्याला हा व्हिडिओ पाठवलेला आहे. तर आपण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपण ज्या ठिकाणी असताल त्या ठिकाणी जरी मला तुम्ही आमंत्रित केले तरी त्या ठिकाणी मी तुमच्या आणि माझ्या विचाराच्या वेळेनुसार त्या ठिकाणी नक्कीच पोहोचेल आणि तुमच्या प्रगतीसाठी 100% हातभार लावेल, एवढंच मी सांगू इच्छितो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Good IMC. Thank you. Thank you all of you.